आई कसं वाटतंय सांग ना.
हा, छान वाटते एकदम छान, खूपच छान,
हा, आपल्या आपल्या गाडीत येऊन आपल्या गाडीत बसून पहिल्यांदा एवढी मोठी shopping करून.
खूप छान.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. काल ॲक्च्युली खूपच थकलेलो, त्यामुळं vlog एडिट पण राहिला होता आणि अपलोड पण करायचा राहिला होता, पण जस्ट अपलोड केला vlog आणि आपल्याला निघायचं आहे राईट. मग तुम्हाला गाडीचं कवर दाखवतो, एक नंबर दिसतंय. दिसली का? येस, मस्त कवर वगैरे चढवलेलं आपल्या गाडीला. या मुडी इथं पडली आहे, म्हणजे सॉरी इथं थांबली आहे, हिला पण घेऊन जायचं कुठं ना कुठं तरी vlog करायला लवकरच. आणि ही आपली ज्युपिटर, देव जाणू कधी योग येतोय आपल्या यमुडीला घेऊन जायचा माहिती नाही. आता फ्रेश होऊयात आणि मग ब्रेकफास्ट करायचं आहे आणि मग निघायचं आहे आईसोबत डेटवरती. परफेक्ट. निघायच्या आधी म्हटलं CNGवरती गॅस भरून घेऊयात, कारण की टाकी पूर्ण खाली आहे. येस, फायनली आपण निघालोय. ॲक्च्युली मी आहे ना थोडं ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेट करतोय, त्यामुळे vlog शूट नाही करत आहे, असा विषय आहे. आणि मागं आपले आई आणि वहिनी बसले ते.
पुढे
येस, आई कसं वाटतंय गाडीत बसून?
छान वाटते, छान वाटते, खूप छान वाटते.
हा, आपल्या गाडीमध्ये बसून. वहिनी तुम्हाला
मस्त मस्त, एक नंबर.
पुढे गाडी जरा थोडंसं ना कॉन्सन्ट्रेट करतो गाडी चालवण्यावरती, कारण आपण नवं शिकाऊ असल्यामुळे थोडंसं.
जरा लिपस्टिक बिपस्टिक लावली असती.
हां ठीक आहे, तर डायरेक्ट आपल्या एका डेस्टिनेशनला जायचं आहे, तिकडे पोहोचून मी तुम्हाला कळवतो. Okay, let's go. Finally बाबा पोहोचलो, बरोबर 1 वाजता पोहोचलो आपण. एस्टिमेटेड टाईम गुगलप्रमाणे आपण पोहोचलो इकडे. ठीक आहे, चला आता जरा नंतर सांगतो, हे आता नाही नंतर. ठीक आहे, जे काय मी डेस्टिनेशनवर पोहोचलोय ना त्यानंतर सांगेल. मित्रांनो थोडं ना समजून घ्या की ॲक्च्युली मी आई आणि वहिनीसोबत इथं का आलो आहे इथल्या डेस्टिनेशनवरती. थोडंसं लग्नाचं खरेदी म्हणून म्हणा तुम्ही, तर त्यासाठी आपण इथं आलेलो आहे. सो ते मी सांगू शकत नाही की का आलो आहे, तुम्ही गेस केलं तर ठीक, चांगलं आहे तुमच्यासाठी, ओके. पण आलो आहे आपण त्या थोडं लग्नाच्या shopping साठी, त्यामुळं म्हणजे काय म्हणतात त्याला, ते पाऊंड राहण्याचं असतं, त्यासाठी आलेलो आपण, बाकी काही विषय नाही आहे. ठीक आहे, असो ते गेलेत आतमध्ये, आपण पण जाऊयात वरती. चला काय <clears throat> अजून अनुभव भेटतात बघूयात ना वरती गेल्यावरती. आईली बार्गेनिंग करते रे. आपण आहे ना इथं पोहोचलो किती वाजता होतो? 1 वाजता, राईट, एक्झॅक्ट. आत्ता वाजलेत 5:30 आणि 5:30 वाजले तरी पण आहे ना अजून काय बायकांचा निघायचा हे नाही आहे. मागं सामान तर घेतलेलं आहे, पण ठीक आहे, थोडासा कंटाळा येतो म्हणा, पण करावं लागतं आता, घरची कामं आहेत ना, नो ऑप्शन. हा मित्रांनो, आत्ता वाजलेत 7 आणि जवळपास आता आहे ना येरवड्याच्या इथे आहे आपण आणि निघालोय आता. सो एकदम मस्तपैकी पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. आणि आई कसं वाटतंय सांग ना.
हा, छान वाटते एकदम छान, खूपच छान,
हा, आपल्या आपल्या गाडीत येऊन आपल्या गाडीत बसून पहिल्यांदा एवढी मोठी shopping करून.
खूप छान, खूप छान वाटते.
नक्की का?
हा,
<laughs> कारण की पहिली पहिली गाडी आहे ना आपल्या घरातली,
अलीकडे ये ना, दिसत नाही तू, दिसत नाही.
नाही येत आहेत मला, नाही येत.
आपली पहिली गाडी असल्यामुळे ना जरा एक्साइटमेंट आहे.
हा.
आई मगाशी म्हणत होती की बाळा मला आहे ना असं वाटतंय की आपली गाडी नाही आहे, जसं का मी स्वप्नातच काय म्हणतात त्याला, गाडीत बसले असं वाटतंय. म्हटलं ड्रीम पूर्ण झाले आई, काय लोड घेते म्हणलं आता, असा विषय. बरं ठीक आहे, असो आता पोहोचू आपण एक तासभरात पोहोचू, 8 वाजेपर्यंत घरी जाईल. आणि आज मॅच बघायची आहे आणि भूक पण लागली आहे, सो बघूया थांबून आपल्याला काहीतरी खाता पण येईल. पोहोचेल आपण एक तासाभरात खाऊन पिऊन. पहिल्यांदा ना आमच्या वहिनीबाई आमच्यासोबत मिसळ खातीये. रात्रीचे किती वाजले ताई? रात्रीचे वाजले 8. ॲक्च्युली मित्रांनो लय थकलोय, त्यामुळे टीव्हीवर बघायची पण इच्छा नाही आहे. बाकी त्या बायकांचं चालू आहे त्यांचं तिकडं, वहिनी आणि आईचं. म्हणलं आपण मॅच बघून घेऊयात. एकदम इंटरेस्टिंग तर काय राहिलेच नाही म्हणा. 113 रन कोण मारतं यार, हट. 113 रन मारले, हट. टफ नाही काय नाही. असो आपली टीम KKR आहे भाई साब. तब्बल 78 बॉलमध्ये 30 रन मारायचे रे, आणि तब्बल 9 विकेट बघा हातमध्ये आहे. <laughs> पण शपथ आहे ना, मला स्टार्टिंग पासून वाटत होतं की यावेळेस KKR third त्यांचा मारणार म्हणून. सुपर मारली, सुपर, एकदम टॉप ऑफ the notch एकदम गेम. गेम काय त्यांचं पूर्ण सीझन एकदम भारी मारलं. जे फक्त एकदा 200 प्लस वाली मॅच पंजाबने मारली त्यांची 62 रनांची, तेवढी सोडली ना, बाकी सगळ्या मॅचेस बाप. ते झोप पण आली माहिती आहे. उद्या सकाळी परत उठायचं, उद्या पण काम आहेत मला लय कामं चालू असतात, कामं करायच लागतात, काय दुसरा ऑप्शनच नाही आहे. आणि आज लिटरली गाडी चालवून लय म्हणजे नाही का मजा तर आली गाडी चालवायला. सुपर एकदम. असं 7 ओव्हर झाल्यात, मे बी 10 ओव्हरच्यात मी संपवतो मी. पण लिटरली सांगतो यार मित्रांनो, 2012 झालं, 2014 झालं, त्यात दोन्ही फायनल बघितला होता. गौतम गंभीरने जी मजा आणली आहे ना, म्हणजे KKRसाठी जेवढं केलंय ना, सुपर. आणि डायरेक्टली मेंटॉर म्हणून आणला आता डायरेक्ट फायनल, विशेष गंभीर. ओ ओ ओ ओ ओ ओ 12 राहिले, कशाला DRS BRS घ्यायचंय का आईच्या, कशाला रिव्ह्यू घ्यायचा, पण 12 तर राहिलेत. असंही हारणार आहे आणि तसंही हारणार आहे. हैदराबाद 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 हारणार आहे. हा हा आउट जरी झाला ना तरी आंद्रे रसल आहे, अय्यर आहे, श्रेयस अय्यर आहे, केवढी लोक आहेत, लय मारतील.
सबके चेहरों में मुस्कुराहट भी आ चुकी है ना। KKR का ये सीजन रहा है शुरुआत से लेकर अब तक। क्या ये विनिंग मोमेंट होगा?
ते का चालत नाहीये?
आया है पर वन बाउंस सीधा फील्डर के हाथ में, अब सिर्फ 5 रन दूर। लगाया है और सीधा कैच हो गया।
आउट आउट होता तर राहिलं, दोनच रन राहिलं.
स्कोर में अब सिर्फ 2 रन चाहिए। वो घड़ी पहन रहे थे, वो बता रहा है कि समय में बिल्कुल सही चल रहा है।
जस्ट 2 रन.
ये समय लगा है यहाँ आते आते। 2014 में जीता था आखिरी टाइटल। एक आता हुआ चेहरा, अब ये भी हटा दीजिए। टीम ओनर शाहरुख खान, और ये गजब का माहौल यहाँ पर इस समय KKR के उस dugout में, KKR के फैंस में अद्भुत प्रदर्शन यहाँ पर केकेआर का इस फाइनल मुकाबले में।
Gambhir and KKR Shahrukh भाई. वाव, सुपर. जिंकले नाही अजून, एक रन राहिला, सेलिब्रेशन चालू आहे त्यांचं.
ये भिड़ंत थी एसआरएच के सामने, उसको वन साइडेड कर दिया है केकेआर ने। अब सिर्फ 1 रन दूर,
सुपर.
113 पर 2। Venkatesh Iyer on strike. जीत लिया है टाटा आईपीएल 2024 की ये ट्रॉफी।
ये
तोड़ तो बनता है, ये मुकाम हासिल कर लिया है शाहरुख खान की टीम ने।
फायनली जिंकली
KKR well played KKR, ये मुकाबला, ये फाइनल मुकाबला जीता है 8 विकेटों से।
KKR 3 times. ओके, म्हणजे असं आहे ना, MI CSK असो, त्यानंतर मग KKRच आहे जे की सगळ्यात जास्त कप मारलेले IPLचे.
चेपॉक में 24 का चैंपियन है केकेआर।
ये
केकेआर था तैयार, केकेआर है तैयार, और इस समय ट्रॉफी उठाने के लिए भी है तैयार। चौथा फाइनल, तीसरी ट्रॉफी। कमाल किया है इस टीम ने।
KKR करबो लढबो जीतबो रे.
10 साल लंबा इंतजार यहाँ किया है समाप्त।
सुपर. मित्रांनो, this is the next day morning. काय सांगू तुम्हाला, लय काल थकलो होतो. मॅच बघितली, मॅच बघितल्यानंतर बेकार, पण हालत टाईट झाली. आईला एकदम भारी वाटलं की आईला म्हणजे ते वाटत नव्हतं की यार आपली गाडी आहे आणि आपल्या गाडीत आपण एवढं गेलोय लांब आणि सगळं हे करून आलोय म्हणून. वाव, सुपर. ती फिलिंगच वेगळी आहे रे, आपल्या आईने ॲप्रिशिएट करणं आपल्याला, मस्त, पण भारी वाटलं. सो अशी होती ती डेट. ते तुम्हाला त्याचं कारण किंवा काय कुठं गेलेलो ते नंतर सांगेल, कारण की थोडं समजून घ्या, ठीक आहे. त्यामुळं आपण जरा थोडं ॲडजस्ट करू, ठीक आहे. बास एवढंच होतं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि गाडीचा पण डिटेल vlog टाकायचा आहे मला, मला टाईम नाही भेटला पण, ठीक आहे, नक्की आपण टाकूयात, लवकरच टाकूयात. सो या, that's it, ठीक आहे. भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. म्हणलं जरा आराम करावा घरात, पण आराम करून देतील तर खरं ना. आमच्या वहिनी बहिणी सोडायचे चाकणला आणि पप्पांना पण बसायचे गाडीमध्ये. तर म्हणले चला, म्हणलं चला, मग काय आता नेतो तुम्हाला, काढतोय गाडीत आता.
ऑप्शन नाही आपल्याकडे. मला लय बेकार झोप आलेली, पण अवघड आहे. चला, काय लोड नाही आहे, आपण निघू आता. थोडं वहिनीबाईंना चाकणला ॲक्च्युली ना आमच्या वहिनीबाईंचं म्हणजे आमचं एक लेडीज बुटीक आहे, तिथं बरंच काय काय सामान भेटतं, तर आपण एकदा ते पण तुम्हाला दाखवतो मी. असो, आता सगळ्या पूर्ण आपण फॅमिली घेऊन चाललोय. घर का ड्रायव्हर आहे ना बाई. पप्पा बसले गाडीत आता पहिल्यांदा.
माझ्यामुळेच बसायला भेटलं, मला शिवाय देते तर.
अहो शिव्याचं नाही.
नाही घेणार मोबाईल, करायचं एवढं मला.
ठेवू का इथं?
ए, दररोजला परत नाही लागत.
जोरात थोडा टेकायला द्यायचं काही.
आई परत आता परत दुसरा दिवस.
हा. हो, चालले फिरायला.
हा चालले फिरायला?
गाडी घेतलीस ना म्हणून चालले फिरायला.
फिरायला नाही, आपण चाललोय ना आता चाकणला सोडायला.
हा ना मग. हा, चाकणला शीतलला सोडाय, शीतलला सोडाय चालले.
घरची गाडी वहिनीकडे चाललो.
ठीक आहे. आणि आमच्या पप्पांना काल लय खुशी झाली वाटतं.
हा.
हाय करा बाबा.
कसली खुशी बाबा.
<laughs> नाही का?